C Marathi, चर्चाही होणारच.
पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यानं आज मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी पहाटे सहा वाजता कुरुंदवाड शिरढोण पूल पाण्याखाली गेलाय. या पुलावरील वाहतुकीस बंद करण्यात आलंय. कुरुंदवाड आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून ही कारवाई करण्यात आली असून नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. त्यामुळे कुरुंदवाड इचलकरंजी या दोन शहरांचा संपर्क तुटलाय. अतिवृष्टीमुळे पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढतीये. नदीनं धोक्याची पातळी गाठल्यानं कुरुंदवाड शिरढोण पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली. संभाव्य धोका ओळखून आपत्ती व्यवस्थापन विभागाने वेळीच खबरदारी घेतली. स्थानिक पोलीस व प्रशासन यांच्याकडे संबंधित ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आला. या निर्णयामुळे नागरिक, शेतकरी, विद्यार्थी व प्रवाशांनी काहीसा त्रास सहन करावा लागणार असला तरी जीवितहानी टाळण्यासाठी हा उपाय महत्त्वाचा ठरणार आहे. प्रशासनानं पर्यायी रस्त्यांचा वापर करून सहकार्य करावं. तसेच पावसाची स्थिती लक्षात घेऊन प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. नदीच्या पाण्याची पातळी अधिक वाढल्यास आणखी काही भागांमध्ये वाहतूक बंद करण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय.